अहो भाऊ, आम्हाला म्हणलं गहू काढायचा म्हणलं वावरातला, तर किती रुपये तास घेता म्हणलं गहू काढायचा?
अरे बाबाजी, हिंदी में बात करो, मराठी आती नहीं हमको. हिंदी में बोलो, हिंदी में. अगा शांताराम काका, हिंदी मध्ये बोल ना का. ते तिकडले माणसं होईन, ते पंजाब कडले, त्याला मराठी थोडी येते. हिंदीमध्ये बोल. तू जे बोलला ते समजलंच नाही त्याले. डबल बोल म्हणलं हिंदीमध्ये.
अरे भाई, मैं ये बोल रहा हूँ आपको, हम दो आदमी को हमारे खेत का गेहूँ निकालना है, तो क्या रुपये घंटा ले रहे हो आप ग- गेहूँ निकालने के लिए?
ऐसा बोला ना बाबाजी, गेहूं निकालने के लिए पंद्रह सौ रुपये घंटा है, पंद्रह सौ रुपये.
हो सरपंच साहेब, आता गावामध्ये मशीन आलीच आहे म्हणलं हार्वेस्टरची, तर काढून घेऊ म्हणलं गहू आपण. हां, तुमचाही गहू आलाच आहे ना काढायले ना, मायावाला बी आला आहे, तर काढून घेऊ म्हणलं सोबतच. हो शांताराम भाऊ, आता मशीन आलीच आहे म्हणलं हार्वेस्टरची, तर काढूनच घेऊ ना. मग समोरचं म्हणलं भेटली तर ठीक, नाही भेटली तर मग फडफडा लागेल ना, मग मजुराच्या हातून काढायला लागेल मग आपल्याला गहू. त्याच्यापेक्षा म्हणलं आता मशीन आलीच आहे, घेऊन जाऊ म्हणलं वावरात. चालता का मग मशीन घेऊन वावरात? आता शांताराम भाऊ आता चालत नाही तर का आता म्हण ना त्याले, या चल म्हणा, ते आमचा गहू काढून दे म्हणा. हा म्हण त्याले. चलो भाई, हमारा गेहूँ निकाल के दो. हाँ, चलो चलो.
ठीक है बाबाजी, रास्ता दिखा बोला. हाँ, हार्वेस्टर जाने के लिए रास्ता दिखा ना.
चलो भैया, हमारे पीछे पीछे आना तो बोला आपका हार्वेस्टर. हाँ, चलो चलो.
अरे बाबाजी, सामने तो पत्थर दिख रहे हैं. हाँ, हार्वेस्टर बोला कहाँ से ले जाओ?
हो का शांताराम भाऊ, इथं गोटे कोण टाकले? अहो सरपंच साहेब, काल नाही होती इथं गोटे, आज कोणं टाकले इथं गोटे ना कोणं नाही, काय माहीतच नाही.
शांताराम काका, गोटे टाकणारा माणूस एकच आहे इथं. त्या शिवलालनं टाकले असून गोटे. त्याच्या वावरातून गेले नाही पाहिजे म्हणून हे बंडी बैल घे, हार्वेस्टर फार्वेस्टर ट्रॅक्टर फॅक्टर म्हणून त्यानं म्हणलं इथं गोटे टाकून ठेवले आहे. अरे यार बाबाजी, बोलो ना, हार्वेस्टर कहाँ से ले जाओ? आप तो बोले थे कि ये रास्ता है खेत में जाने के लिए, यहाँ तो पत्थर दिख रहे हैं ना सामने.
हाँ हार्वेस्टर वाले भैया, पाँच मिनट रुक जाओ तुम, मैं सोल्यूशन निकालता हूँ उस पे. या रुक जाओ, पाँच मिनट रुक जाओ.
ठीक है, जल्दी निकालो बोला सोल्यूशन, बाद में उधर भी जाना है मुझे गेहूं काटने के लिए, हाँ? जल्दी निकालो.
ठीक है ठीक है, जल्दी सोल्यूशन निकालता हूँ. हाँ, रुक जाओ थोडा. कसं करतं म्हणलं आता शांताराम भाऊ, आता हे गोटे म्हणलं आपल्याला फेका लागते म्हणलं तिकडं, तेव्हाच म्हणलं या हार्वेस्टरवाला इथून जाईन, नाही तर म्हणलं हार्वेस्टरवाला म्हणलं वापस चालली जाईन, मग येईन म्हणलं आपत. अहो सरपंच साहेब, याच्यामध्ये काही मोठी गोष्ट आहे का? गोटे म्हणलं उचलून फेकून देऊ तिकडं साईडनं. कोण का शांताराम भाऊ, सरपंच साहेब, काय झालं? कोण म्हणलं हार्वेस्टर कोण थांबवला? अगा देवलाल भाऊ, काय थांबवला इथं म्हणलं तुझ्या वावरापासून हार्वेस्टर नेऊन राहिलो होतो बा माझ्या वावरात. इथं म्हणलं गोटे दिसू राहिले मधामधी, पायनं गोटे टाकले ना खाली. शांताराम भाऊ, हे गोटे म्हणलं मी नाही टाकले बा. हा मावी माहित नाही आता कोण टाकले ना कोण नाही तर रस्त्यामध्ये. देवलाल भाऊ, मी तुला नाही म्हणून राहिलो आहे, मी म्हणले गोटे टाकले कोण? हा कोण टाकू शकते गोटे तुझ्या वावरापाशी?
शांताराम काका, हे गोटे टाकणारा शिवलालच होय, त्याचीच करामती होय म्हणलं हे गोटे टाकायची.
शांताराम भाऊ, jabru म्हणून राहिला ती गोष्ट खरी आहे. काल म्हणलं शिवलाल म्हणलं इथं गोटे आणून राहिला होता, मला वाटते त्यांनाच टाकले हे गोटे लेका ना मधामध्ये. हा इथून म्हणलं ते बंड्या बंड्या आता का नाही खाली झाले का नाही वावर, आता बंड्या फंड्या कोणी नाही ते, आता काही वावर काही झुजू राहिला आहे का? माय मी त्यांनाच टाकले हे गोटे लेका ना.
अगा देवलाल भाऊ, शिवलालचा बी हरभरा काढून झालाच आहे ना, ना तू याला बी हरभरा काढून झालाय. मग आता तिकडून जाण्यापेक्षा बाबा लंब माया वावरात इकडून शॉर्टकट रस्ता बाबा लवकर पोहोचून जातो माया वावरात, म्हणून इकडून हार्वेस्टर आणला. इथं कुठे दिसू राहिले मधामध्ये. अगा शांताराम भाऊ, आता एवढ्या लहानशा गोष्टीला विचार करतं का? घे म्हणलं गोटेन फेक म्हणलं साईडनं. हा कोण का करतं मग मी पाहतोच. अबे का jabru, तू एक काम कर बरं, आता आम्ही म्हातारी माणसं आहे, आमच्या काही जमत नाही. हा आमचं म्हणलं हड्डी वड्डी तुटून जाईल तर बेकार काम होऊन जाईल, म्हणून म्हणतो तू जा ते गोटे म्हणलं एक एक उचल ना फेक म्हणलं साईडनं.
ठीक आहे शांताराम काका, फेकतो म्हणलं ते गोटे, पण तो शिवलाल जर आला त्याचं ना मायवाला काही पटत नाही, मग गोंधळ नको भांडण झाल्यावर मायवाला आणि त्याचं.
अबे लेका जबऱ्या, शिवलाल जर आला तर आम्ही पाहतो म्हणलं त्याले, तू काही टेन्शन घेऊ नको, फक्त ते गोटे फेकू लाग.
ठीक आहे, फेकतो म्हणलं ते गोटे.
उचल म्हणलं jabru, एक एक गोटा उचल ना फेक म्हणलं साईडनं, ते चारी गोटे फेकून दे, म्हणजे आपला हार्वेस्टर जायचा रस्ता होऊन जाते. हा फेक लवकर. अबे लेका जबऱ्या, काय करू राहिला बे तू? हा काय रे गोटे काय फेकू राहिला म्हणलं तू? हा हो म्हणलं साईडनं, ले काय गोटे फेकू राहिले का माया वावरातले गोटे? हा माया धुऱ्यावर आहे, तू गोटे फेकू राहिला का बे? हो म्हणलं इकडं. काय रे जबऱ्या, फेक म्हणलं ते गोटे फेक, मी पाहतो म्हणलं कोण येते कोण नाही तर मग तुझ्या म्हणतात. हा फेक म्हणलं गोटे. अबे ले काय जबऱ्या, तुला पहिलंच सांगितलं ना का गोटा उचलू नाही म्हणून, तरी तू गोटा उचललाच का? तुला सोड म्हणलं ना तो गोटा, हा सोड लवकर.
शांताराम काका आता हे गोटे म्हणलं तुम्हीच फेका, मी गोटा फेकू राहिलो होतो त्या शिवलाल भाऊनं म्हणलं माया अं, हातातून म्हणलं गोटा हिसकला, आता तुम्हीच पाहा बाबा हे काय करायचं आहे तुम्हाला.
काऊन बेले का शिवलाल ते गोटे काय टाकले म्हणलं म्हणतात? अबे लेका देवलाल, हे मायवाला वावर आहे म्हणलं, मी इथं गोटे टाको का इथं म्हणलं मुरुम टाको का माती टाको, तुम्हाला काय करायचं आहे बे? अबे लेका शिवलाल, हे वावर म्हणलं तुझ्या एकट्याच नाही होय, माय बी होय म्हणलं. हा मोठा सांगू राहिला लेका, जसं का तुला घेतलं म्हणलं हे वावर. हा सांगू का तुला आता? अबे लेका देवलाल, तू याच्यासाठी म्हणलं माझ्यासोबत भांडू राहिला का बे? हा शांताराम भाऊच्या वावरात म्हणलं हार्वेस्टर न्यायचा आहे, मग तिकडून न्या ना म्हणा. हा तिकडून रस्ता आहे ना त्याच्या वावरासाठी, हा आपल्या वावरातून काही जरुरी आहे का नेणं? अबे लेका शिवलाल, तू यावाला बी हरभरा सांगून झालाय ना मायावाला बी हरभरा सांगून झालाय, आता खालीच जागा आहे ना, मग आता नेऊ दे म्हणलं शांताराम बोले हार्वेस्टर. आता तिकडून जर नेला हार्वेस्टरले अर्धा घंटा लागते आले शांताराम भाऊच्या वावरात, इकडून म्हणून शॉर्टकट नेऊ राहिला शांताराम भाऊ हार्वेस्टर, नेऊ दे ना बे. अबे लेका देवलाल, मला उन्हाळ्याचा संभार टाकायचा आहे म्हणलं, त्याच्यासाठी मी कल्टिवेटर करून ठेवला आहे तिथं. आता हार्वेस्टर जर तिथून नेला तर मग ते दबन नाही का, अजून मला ते कल्टिवेटर करायला लागेल डबल, म्हणून म्हणतो ते तिकडूनच न्यायला लाव. अबे लेका शिवलाल, तू यावाला जर कल्टिवेटर दबलं ह्या चक्क्यानं तर मी डबल भाव तुला कल्टिवेटर पूर्ण करून देईन. झाला आता, आता जाऊ दे म्हणलं हार्वेस्टर. नाही म्हटलं शांताराम भाऊ, बिलकुल म्हणलं ते जमतच नाही. हा तू म्हणलं त्या तिकडून रस्त्याने ने म्हणलं, तिकडून रस्ता आहे तुझ्यावर आले, इकडून म्हणलं आमच्या वरून काही नेऊ नाही देत मी तुला हार्वेस्टर, तिकडून ने.
अगा शांताराम काका ह्या असा काही मानत नाही, घे म्हणलं याला होड म्हणलं सामने न टाक म्हणलं त्याच्यावर ते गोटे, हा दाब म्हणलं त्या गोट्याने त्याले, हा बी असं काही ऐकत नाही हा शिवलाल.
अबे लेका टकल्या तोंडाच्या एक बसंगने कानाच्या घालतं तर चल चल म्हणलं मुतूनच देशील का काम कोणाचं धाम कोणाचं लेका कतर कतर करू राहिले का वटण्या डोळ्याच्या. अबे लेका शिवले तू काय म्हणलं जास्त रंगदारी काही करू नको त्याला काय शिवा देऊ राहिलाय तू. हा तो चांगला सांगू राहिलाय ना. हा तूच म्हणलं हार्वेस्टर जाऊ नाही देऊ राहिला आणि तूच म्हणलं इथं धमक्या देऊ राहिला का बे. हा दाखव का तुला आता. शांताराम भाऊ या शिवलाल म्हणलं असं काही मानणार नाही. आपण एक काम करू तुम्ही दोघं म्हणलं जबरून तू हे गोटे फेकून दे. हा सरपंच साहेब मी म्हणलं या शिवलालला धरून ठेवतो ठीक आहे ना. असा कसा हार्वेस्टर जात नाही मग पाऊस म्हणलं. ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ बरोबर बोलला तू. हा सरपंच साहेब जा म्हणलं शिवलालले म्हणलं चांगलं पकडून ठेवा तेव्हा म्हणतो आम्ही गोटे फेकतो म्हणलं जबरून मी मग हार्वेस्टर घेऊन जाऊ. असा कसा हार्वेस्टर जाऊ नाही ते त्या तर फोनच घेऊ म्हणलं. हा पकडा म्हणलं दिले. पहिले का शिवलाल सोड म्हणलं हात सोड सोड लवकर. हो या ना हो सरपंच साहेब या ना म्हणलं मला एकट्याला मानत नाही या या म्हणलं लवकर जा म्हणलं सरपंच साहेब लवकर. देवलाल भाऊ एकट्याला काही मानत नाही म्हणलं शिवलाल. हा पकडू लागा दिले जा लवकर. हे काय शांताराम भाऊ फेक म्हणलं लवकर गोटे घेऊन जा म्हणलं तुझ्यावर हार्वेस्टर. हा फेक म्हणलं लवकर गोटे. चाल बे jabru फेकू लाग बरं गोटे चल चल लवकर चल. अबे लेका देवला सरपंच साहेब सोडा म्हणलं मला. हा माया वारातल्या समोरचे गोटे म्हणलं फेकू राहिले हे दोघं. हा सोडा सोडा लवकर. अबे थांब ना बे लेका शिवलाल थांब ना फेकू दे बे गोटे जाऊ दे ना हार्वेस्टर शांताराम भाऊच्या वावरात. हा फेकू दे. हे का शांताराम भाऊ लवकर लवकर फेक म्हणलं. हा घेऊन जा म्हणलं ते हार्वेस्टर लवकर फेक फेक लवकर फेक. शांताराम भाऊ हे तू चांगला नाही करू राहिला म्हटलं. माया वावराच्या समोरचे म्हणलं गोटे फेकू नको. हा इथून जर माया वावरातून जर हार्वेस्टर नेला तू ना तर मी म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देऊन दे समजला का. झालं का का शांताराम भाऊ फेकून झाले ना गोटे. आता नाही म्हणलं हार्वेस्टर ने लवकर. हा चलने दो भाई हमारा हार्वेस्टर चलने दो अभी. हा रास्ता हो गया ना चलने दो चलने दो.
हाँ ठीक है बाबूजी ठीक है, हाँ चलने देता हूँ.
शांताराम भाऊ तुझ्या वावरात म्हणलं तेव्हा म्हणतो हार्वेस्टर चालू दे मी म्हणलं ह्या शिवलालले इकडं म्हणलं धकून येतोस. ठीक आहे सरपंच साहेब तुम्ही या म्हणलं मागून मी तेव्हा म्हणतो हार्वेस्टर ना गहू काढतो म्हणलं माझ्या वावरातला. चल ना भाई चल नाही तो. बघा शांताराम भाऊ किती रुपये तासाला लावला मला हार्वेस्टर. तुळशीराम भाऊ पंधराशे रुपये घंटा आहे म्हणलं. एका तासाचे पंधराशे रुपये द्यायला लागते गहू काढायचे खूप महाग झालाय आता. बापरे एका तासाचे पंधराशे रुपये. हा मग आम्ही बाराशे तेराशे रुपयात तर मागच्या वर्षी होते अजून येणे वाढवलेस का. अगा तुळशीराम भाऊ आता नाही येत म्हणलं ते हार्वेस्टर वाले बाराशे तेराशे रुपये आता पंधराशेच्या वरच बोलते. हा पंधराशे रुपये असन तर येतो म्हणते नाही येत नाही म्हणते. हो का शांताराम भाऊ आता म्हणलं तू याला गहू काढून होऊनच जाते ना मग मी माझ्यावर घेऊन जातो म्हणलं हार्वेस्टरला या. अगा तुळशीराम भाऊ आता म्हणलं सरपंच साहेबाच्या वावरात जाते मायावाला गहू काढून मग तिथून जर सरपंच साहेबाच्या वावरातला गहू काढून झाला का मग देवलाल भाऊच्या वावरात मग दिवस तर चाललीच गेला. हा मग संध्याकाळी थोडी जमते म्हणलं हे हार्वेस्टरनं काढलं. हो का आता सरपंच साहेबाच्या वावरात जाणार आहे का. मी म्हटलं बाबा मी घेऊन जातो म्हणलं मला काय म्हणलं ते चार पाच पोत्याचा गहू आहे लवकर म्हणलं पंधरा वीस मिनिटात काढून होऊन जाते असं जमणार नाही का. अगा तुळशीराम भाऊ मला काय विचारतो भाऊ तू आता सरपंच साहेब येऊस राहिले असं तर त्याला विचारून पाय म्हणलं माझ्या वावरात घेऊन जाऊ का म्हणा.
बरं झालं म्हणलं सरपंच साहेब, तुमच्याच गोष्टी चालू होत्या आता. काय झालं रे बाबा, मायावाल्या गोष्टी चालू होत्या काहून काय झालं? हो सरपंच साहेब मी काय म्हणतो, अं, तुम्ही एक काम करा, तुमचा गहू म्हणलं जास्त आहे का नाही, मायावाला म्हणलं चार पाच पोत्याचा गहू आहे तर पंधरा वीस मिनिटात होऊन जाते म्हणलं हार्वेस्टरनं काढून, तर मायावालाच घेऊन जाऊ का म्हणलं हार्वेस्टर पहिलं. अगा तुळशीराम भाऊ मोठ्या मुश्किलनं म्हणलं हार्वेस्टर भेटलाय गहू काढासाठी, आठ दिवसापासून पाहू राहिलो होतो हार्वेस्टर भेटला नाही. आता म्हणलं हार्वेस्टर जर समजा खराब खराब होऊन गेला तर मला म्हणलं अजून म्हणलं फडफडा लागन, त्याच्यापेक्षा बा मला मायावाला गहू काढू द्या. ठीक आहे बा सरपंच साहेब तुमचा काढा म्हणलं, त्याच्यानंतर म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात जाणार आहे वाटते ना हार्वेस्टर, मग आता मायावाला केव्हा काढणार आहे, उद्याच काढायला लागेल मग मला. अगा तुळशीराम भाऊ तू काय टेन्शन घेऊ राहिलाय, उद्या नऊ वाजता म्हणलं हार्वेस्टर लाईने पाटलाच्या वावरात चाललास आहे गहू काढायले, तिथं म्हणलं धुऱ्याला लागून तू हे वावर आहेस ना, लाईने पाटलाचा गहू काढून झाला का तिथूनच म्हणलं तू या वावरात लावून देतो गहू काढायले. हो का तुळशीराम भाऊ? वा सरपंच साहेब जे म्हणून राहिले ते गोष्ट मला खरी आहे. हा आज म्हणलं काही होत नाही म्हणलं तू यावाला गहू काढून, उद्या म्हणलं लाईने पाटलाच्या वावरात जातेस हार्वेस्टर, उद्या म्हणलं तिथूनच लावून देतो तू. हो म्हणलं शांताराम भाऊ आता तसंच करावं लागेल, आजचे दिवस राहू देतो, उद्या काढून टाका लागेल. अहो शांती त्या हार्वेस्टरच्या समोर का करू राहिले तू? हा हार्वेस्टर येईन ना म्हणलं अंगावर, इकडे ये, इकडं. अहो शांती तू काय आली म्हणलं वावरात?
अहो बापा तुम्हाला भूक नाही लागली असेल का? सकाळपासून आले आहे तुम्ही हे मशीन घेऊन, तर भूक नाही लागली असेल का तुम्हाला? म्हणून भाकरीचा डबा आणला तुमच्यासाठी, ना जबरूची भाकर आहे म्हणलं या डब्यात.
अहो शांती मी पहिलंच सांगितलं होतं ना तुले की मी घरीच बाबा जेवण करायला येईन म्हणून, ते गहू काढून झाल्यावर. काय बाबा तू यावाला काही कानात काही फसत नाही का?
अहो बापा आता आणलाय ना डबा भाकरीचा, आता खाऊन घ्या ना म्हणलं, आता वावरात आणलाय तर आता घरी कवा जा ना, जेवण कवा करा, आता गहू काढायला म्हणलं वेळ लागेल ना अजून पंधरा वीस मिनिट, ते म्हणलं ते गहू फाऊ म्हणलं पोते पोते शिवायला वेळ लागेल, मग त्याच्यापेक्षा मला आता डब्बा आणलाच आहे, खाऊन घ्या ना तुम्ही, मी चालली जातो घराकडे.
ठीक आहे बाबा तुला आणलाच आहे आता भाकरीचा डब्बा, आता आता खाऊनच घेतो ना, आता jabru खाऊन घेते आणि मी खाऊन घेतो. हा ठेव म्हणलं जा तिकडं त्या विहिरीपाशी नेऊन ठेवून दे, मग इकडे येऊन जा, जा लवकर.
ठीक आहे, त्या विहिरीपाशी ठेवतो म्हणलं ते लटकून एका झाडाला, आणि ते खाऊन घ्या म्हणलं आडून.
हो, ठीक आहे जा तू त्या विहिरीपाशी लटकून ठेवून दे, जा लवकर.
बाबाजी ये टब भर गया है गेहूं से, तो गेहूं का डालना है, बोलो जल्दी.
भाई मैंने सामने ताड़पत्री डाली हुई है, उसमें ही गहू डालना है, मेरे पीछे पीछे आने दो.
हाँ ठीक है, चलो आगे चलो, मैं पीछे पीछे आने देता हूँ, चलो चलो आगे चलो.
शांताराम भाऊ पाणी लागलं होतं का का गव्हाले? हा माय गहू म्हणलं भुरकट भुरकटच दिसू राहिला पांढरा पांढरा, पाणी लागलं होतं बा तू या गव्हाले. हो सरपंच साहेब तो पाणी आला होता का जानेवारी महिन्यात, मामी ते गार वार नाही झाली होती का, झोपला होता गहू, त्याच्यानंच म्हणलं साला या पांढरा गहू आलाय. हो का, मग तो मायावाला बी गहू पांढरा आला असन, माय बिन तर पुढच्या वर्षी म्हणलं बियाच्या कामाचा नाही राहिला म्हणलं गहू. हो आता निसर्गाले कोण रोखणार आहे? हा एवढा पाणी आला आता कोणी रोखू शकलं का नाही? आता गहू आला तर आला म्हणलं पांढरा, पुढच्या वर्षी म्हणलं ते बॅग घेऊन घेऊ पेराले.
अहो जाणव बाबा, ते भाकरीचा डबा म्हणलं आणला आहे, त्याच्यातल्या पोळ्या म्हणलं कडक कडक येईन ना, मग काय खान तुम्ही, जा ना म्हणलं खाऊन घ्या ना, डबा आणलाय तर.
अहो, थांब ना हो शांती, काय म्हणलं जेव्हा तेव्हा घाई करत राहतं, आता भाकर काही पाहून चालली आहे, खाई ना म्हणलं आरामशीर, पण हे गहू तर काढू दे म्हणलं त्या टपामधून.
ठीक आहे, मी जाऊ का म्हणलं मग घरी आता?
का म्हणलं तू आता तू यायला काही काम नाही आहे, आता गहू बी झाला काढून, आता म्हणलं ते फक्त ते भुईमुंगकडे लक्ष द्यायला लागन, ते वानेर फानेराच्या ते म्हणलं दररोज द्यायला लागन ना वावरात.
ठीक आहे मग मी चालली, ते माझ्यावाले भांडे भांडे ते कपडे वपडे धुवायचे चांगलं घरी, मी चालली आता.
ठीक आहे जा म्हणलं तू घरी, तुला कोण सांगितलं होतं भाकरीचा डबा आणायचा, मी शिवराला होतो जेवण करायला, जा लवकर.
मी काय म्हणतो सरपंच साहेब, आता मला तुम्ही घेऊन जा मला हार्वेस्टरले. मायावाला गहू झाला म्हणलं काढून. हो, आता घेऊनच जातो ना. झाला म्हणलं आता तू याला टब्बी झाला म्हणलं खाली, आता घेऊन जातो ना.
बाबाजी, तुम्हारा गेहूं हो गया बोला निकाल के, अभी कहाँ जाना है?
अरे अभी मेरे खेत में जाना है, मेरा भी गेहूं निकालना है ना.
ठीक है, चलो. रास्ता कहाँ से है? चलो चलो.
ठीक आहे शांताराम भाऊ, मी चालतो म्हणलं आता मशीन घेऊन. हो म्हणलं सरपंच साहेब, जा म्हणलं तुम्ही लवकर. हा, काढून घ्या म्हणलं घेऊ पाण्या पावसाचा. हा, जा लवकर.